नमस्कार श्रोते हो, विशेष वार्ता या कार्यक्रमात आपलं स्वागत. गेल्या 11 वर्षात भारताच्या संरक्षण क्षेत्रानं एक विलक्षण परिवर्तन अनुभवलं आहे. यामध्ये स्वदेशी उत्पादनात लक्षणीय वाढ, विक्रमी निर्यात आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक नवीन परिभाषा निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हे क्षेत्र आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत आहे. देशाच्या संरक्षण सज्जतेबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आज आले आहेत ब्रिगेडियर हेमंत महाजन. महाजन सरांचा परिचय असा की त्यांना 36 वर्षाचा लष्करी अनुभव आहे. त्यांनी ईशान्य भारत, जम्मू काश्मीर, पंजाब या भागामध्ये काम केलं आहे. संरक्षण या विषयावर वृत्तपत्रात ते लेखन करतात. त्यांच्या नावावर आज 17 पुस्तकं आहेत. याशिवाय त्यांनी दीव, दमण या भागाचे सुरक्षा सल्लागार म्हणूनही काम केलं आहे. विविध महाविद्यालय, विद्यापीठात ते व्याख्याता म्हणून जातात. सर, आकाशवाणीमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
सर, मी पहिला प्रश्न असा विचारेन की 2014 पूर्वी भारतीय संरक्षण क्षेत्राची काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे, काय सांग?
भारत देश 1947 साली स्वतंत्र झाला आणि आपली जी परंपरा होती ती ब्रिटिश आर्मीची परंपरा होती. म्हणजे ब्रिटिश आर्मीचं ट्रेनिंग, त्यांचा लढण्याचा इथॉस वगैरे. आणि त्यावेळेला थोडक्यात सांगायचं म्हणजे तर पद्धत अशी होती की आपली 70% जी शस्त्र होती, मोठी शस्त्र, ही सगळी बाहेरनं आयात व्हायची, खास तर वेस्टर्न वर्ल्डकडनं. आणि मग मध्ये थोडीशी ती सोव्हिएट युनियन म्हणजे USSR कडनं घेणं हे सुरू झालं होतं. आणि अम्युनिशन सुद्धा जी आपल्याकडे असायचा, दारुगोळा जो असायचा तो सुद्धा जवळजवळ 20, 25, 30% जो जास्त अत्याधुनिक दारुगोळा होता तो बाहेरनं यायचा. तर सरकारला असं वाटत होतं त्यावेळेला सुद्धा की आपण आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग वगैरे सुरू केलं होतं. जसं HAL आहे, हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड, विमानं बनवण्याकरता, किंवा अशा म्हणजे अनेक पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहेत, माझगाव डॉक्स वगैरे आहेत. परंतु जनरली होतं काय की पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगची जी एफिशियन्सी असते ती प्रायव्हेट सेक्टरपेक्षा पुष्कळच कमी असते. तर त्याच्यामुळे तुम्ही कारखाने सुरू केले पण तुमचं जे बाहेरचं शस्त्र आयात करण्याचं जे अवलंबित्व जे होतं ते काही कमी झालं नाहीये. 2014 मध्ये ज्यावेळेला सत्ता परिवर्तन झालं आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं त्यावेळेला त्यांनी काही अतिशय मोठे बदल केले. आणि याच्यामध्ये जे आपले पहिले संरक्षण मंत्री होते मनोहर पर्रिकर यांचं योगदान हे खूप महत्वाचं होतं. त्यांनी आयडेंटिफाय केलं की आपला प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्याच्यावरती त्यांनी पुढे वाटचाल करायला सुरुवात केली. मी तुम्हाला दोन मोठे सांगतो की त्यांनी एक तर प्रायव्हेट सेक्टरला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं, मग ते लार्सन आणि टुब्रो असो की भारत फोर्ज असो की वगैरे, आणि त्यांची एफिशियन्सी ही नक्कीच चांगली असते. दुसरं, त्यांनी एक असं सांगितलं की जी शस्त्र आपण भारतात बनवतो, मग ते लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट तेजस असो की अर्जुन नावाचा टँक असो, तर ती जर भारतीय सैन्याने वापरली नाही तर बाकीचे ते का वापरतील? तर म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही ही शस्त्र आता वापरायला सुरुवात करा. आणि ज्यावेळेला ती शस्त्र वापरायला सुरुवात केली त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आले तर पर्रिकर म्हणाले होते की ठीक आहे, जे तुमचे प्रॉब्लेम्स आहेत की तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, DRDO आणि जे करणार ते त्यातले ते 40 सॉल्व्ह करू शकले. आणि त्याच्यानंतर जे नवीन विमान बनलं त्याला light combat aircraft Tejas Mark 1 असं म्हटलं जातं. पण 6 मात्र सॉल्व्ह होऊ शकत नव्हते, त्याकरता स्ट्रक्चरल चेंजेस पाहिजे होते. तो एक वेगळं प्रोजेक्ट बनलं ते आणि ते LCA Tejas Mark 2 मध्ये ते सॉल्व्ह होत आहेत. म्हणजे प्रॅक्टिकल सोल्युशन्स त्यांनी घेतली, आपल्या प्रायव्हेट सेक्टरला याच्यामध्ये घेतलं, तर त्याच्यामुळे आपली एफिशियन्सी वाढायला लागली आणि मेक इन इंडिया नावाचा जो प्रकार आहे त्याला जास्त यश मिळायला सुरुवात झाली.
एकूण संरक्षण क्षेत्रातलं उत्पादन वाढलं आहे आणि मेक इन इंडियाचा ह्याला कसा फायदा झाला?
बघा, तर मेक इन इंडियामध्ये एक तर आपण प्रायव्हेट सेक्टर आणलं, मग याच्याशिवाय दुसऱ्या आपल्याकडे जे त्याला रिसर्च करणाऱ्या संस्था होत्या तर त्यांचा वापर आपण जास्त मोठ्या प्रमाणात केला. म्हणजे जसं समजा तुम्ही म्हणा ISRO, Indian Space Research Organisation आहे, ही एक सक्सेस स्टोरी आहे, पण ही रिलेटेड टू स्पेस आउटसाइड आहे. ज्यावेळेला त्यांची टेक्नॉलॉजी DRDO कडे ट्रान्सफर झाली तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप फरक पडला. म्हणजे ती इस्रोची जी लॉन्च व्हेकल्स आहेत ही ड्युअल यूज टेक्नॉलॉजी आहे. इस्रो ही सॅटेलाइट लॉन्च करण्याकरता वापरू शकते आणि प्लस ही आपली जी नंतर जी मिसाईल्स बनली, म्हणजे आकाश मिसाईल आहे, अग्नी 1 आहे, अग्नी 2 आहे, अग्नी 3 आणि आता अग्नी 5 आता लॉन्च झालं. ही सगळी इस्रोची लॉन्च व्हेकल्स होती की ज्याच्यामध्ये म्हणजे जे काही मॉडिफिकेशन लागतं मिलिटरी यूज करतात ती करण्यात आलेली आहे. तर आपण आपल्या प्रायव्हेट सेक्टरला, आपल्या वैज्ञानिक क्षेत्रांना आणि याच्याशिवाय आपण काही काही टेक्नॉलॉजी ज्या अशा असतात की ज्या आपल्याला बनवण्यामध्ये पुरेसं यश मिळत नाही, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करवलं. खास तर इस्रायलकडनं आपल्याला पुष्कळ गोष्टी मिळालेल्या आहेत. रशियाची जी मिग सिरीजची जी टेक्नॉलॉजी होती, खास तर सुखोई वगैरे, ती आपल्याकडे ट्रान्सफर झालेली आहे. काही प्रमाणामध्ये मिराजची टेक्नॉलॉजी सुद्धा फ्रान्सने ट्रान्सफर केली होती. हे आयडेंटिफाय करण्यात आलं की काय तुम्ही करू शकता आणि काय करू शकत नाही आणि त्याप्रमाणे प्रॅक्टिकली जे व्हायबल डिसिजन्स आहेत ते घेण्यात आली. तो सरकारला कळालं आपल्या विमानाकरता इंजिन पाहिजे. त्यांनी प्रयत्न केला मेक इन इंडिया खाली ते इंजिन भारतात बनावं, कावेरी नावाचं इंजिन बनवण्यात आलं, पण त्याला यश मिळालं नाही. तर ते इंजिन आपल्याला आयातच करावं लागेल. त्याच्याकरता आपण मग या तर फ्रान्सकडनं या तर अशा प्रकारे प्रयत्न करतो. तर म्हणजे जे प्रॉब्लेम तुमच्या समोर असतात ते सॉल्व्ह करायला पाहिजे आणि त्याचं प्रॅक्टिकल सोल्युशन मिळायला पाहिजे. आणि जो तुमचा कंटेंट आहे आत्मनिर्भर भारतचा, तो एका दिवसात होणारा हे नाहीये. Over a period of time, म्हणजे आपण आज बघितलं तर 11 वर्ष पूर्ण होतील, तर आजची परिस्थिती काय आहे तर पहिले 70% शस्त्र आयात व्हायची, आता ती पर्सेंटेज 30% सुद्धा कमी झालेला आहे. तो एक भाग झाला. दुसरं, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर नावाचा जो प्रकार आहे तो सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याचं आपण इंडिजनायझेशन हे मोठ्या प्रमाणात करतो आहे. ॲम्युनिशन जी आपली आहे आता 100% ॲम्युनिशन ही आता आपण भारतात बनवतो आहे. तर म्हणजे आता क्रिटिकल गोष्टी ज्या आहेत आणि प्लस आपण डायव्हर्सिफाय पण केलं. आता अमेरिका आपल्याला काही द्यायला तयार नव्हतं, तर ते आपण रशियाकडनं घेतलं. मग आता अमेरिका तयार झालेलं आहे, आपल्याला जे ड्रोन्सची टेक्नॉलॉजी द्यायला तयार आहे तर ती आता आपण अमेरिकेकडनं घेण्याचा प्रयत्न करतो आणि ते जे मोठे ड्रोन्स येणार आहेत, कोण काय देईल याचा एक विचार करून, त्याचं विश्व भारतात काय बनवता येईल याचा विचार करून एक अतिशय परिपूर्ण असं धोरण बनवण्यात आलं आणि त्याच्यावरती चांगल्या प्रमाणात अंमलबजावणी करण्यात आली.
सर, आपण ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केलात, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
ऑपरेशन सिंदूरमध्ये नेमकं काय झालं? दहशतवादी हल्ला झाला, मग आपण त्याचा बदला घ्यायचा ठरवला. पाकिस्तानच्या जे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प होते त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्याच्यावरती आपण जे एक 9 ठिकाणी 9 दहशतवादी कॅम्पवरती तो हल्ला झाला आणि त्याच्यावरती आपण हल्ला कशाने केला तर आपण त्याला ग्राउंड बेस्ड मिसाईल्सच्या मदतीने हल्ला केला, ग्राउंड बेस्ड क्षेपणास्त्र, आणि 2 ठिकाणी एअर बेस्ड म्हणजे आपल्या हवाई दलाच्या विमानांनी इथून त्यांनी म्हणजे मिसाईल्स डागली आणि ती जी ठिकाणं होती ती पूर्ण बर्बाद झाली आणि जवळजवळ 200-250 दहशतवादी त्याच्यामध्ये मारले गेले. तर आपण टेक्नॉलॉजी काय वापरली तर एक तर मिसाईल्सची, दुसरी ड्रोन्सची, तिसरी एअर टू ग्राउंड फायर करणारी मिसाईल, आणि यांनी सगळ्यांनी चांगलं काम केलं. आणि याच्यामध्ये ब्रह्मोसचं काम जे होतं हे खूप चांगलं होतं की जे मेक इन इंडिया आहे. मग हा जो पहिला भाग झाला, त्यानंतर काय झालं, पाकिस्तानला अर्थातच काहीतरी करायची इच्छा होती, मग त्यांनी आपल्याकडे 400-500 ड्रोन्सच्या मदतीने, मिसाईल्सच्या मदतीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तो पाकिस्तानचा जबाब होता आपल्या हल्ल्याकरता. तर त्यावेळेला आपलं काम होतं स्वतःचं रक्षण करायचं. तर त्यामध्ये आपली जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम असते त्यांनी खूप चांगलं काम केलं. या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीमचे 2 भाग असतात. एक तर तुमच्यावरती हल्ला करणारं विमान असो की क्षेपणास्त्र असो की ड्रोन असो, तीन आकाशातून तीन गोष्टी येतात, तर यांना पहिले डिटेक्ट करायला पाहिजे आणि दुसरं त्यांना बर्बाद करायला पाहिजे. आणि डिटेक्ट जितकं लांब शक्य तितकं लांब व्हायला पाहिजे आणि बर्बादी सुद्धा कमी किमतीत व्हायला पाहिजे. म्हणजे समजा एक तुमचं 4 कोटीचं ड्रोन येतं आहे तर त्याच्यावरती 100 कोटीचं मिसाईल फायर करून त्याला बर्बाद करणं काही फारशी चांगली गोष्ट नाहीये. म्हणजे योग्य शस्त्र हे निवडायला पाहिजे. तर आपली जी आकाश तीर नावाची सिस्टीम होती जी होममेड आहे या रडार्सने, यांनी खूप चांगलं काम केलं. याच्याशिवाय जे आपल्याकडे जे शॉर्ट रेंज मिसाईल्स होते, जे मीडियम रेंज मिसाईल्स होते, जे लॉंग रेंज मिसाईल्स होते, त्यांनी पण खूप चांगलं काम केलं. आपल्या ज्या अँटी एअरक्राफ्ट गन्स होत्या तशा म्हटल्या तर या दुसऱ्या महायुद्धाच्या गन्स आहेत या L-70 वगैरे, परंतु त्यांना आता रडारशी लिंकअप करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या आहेत याचा अर्थ त्या जुनाट झाल्या असं नाही, कारण ज्या गोळ्याच्या मध्ये येतात ते पाडलंच जातं. तर त्यांना आपण प्रॅक्टिकली यूज केलं. म्हणजे सगळ्या वेळेला तुम्हाला हाय एंड टेक्नॉलॉजीची गरज नसते, काय काय वेळी तुमच्याकडे आहे त्याच्यात थोडंसं गोष्ट ऍड केली तर ते शस्त्र चांगलं काम करतं. तर आपण एक तिहेरी पद्धत केली ज्याच्यामध्ये रडार्स होती, ज्याच्यामध्ये लॉंग रेंज मिसाईल्स होते, शॉर्ट रेंज मिसाईल्स होते, गन्स होत्या आणि या मदतीने आपण त्यांचा 99% जो हल्ला होता पाकिस्तानचा हा तिथेच थांबवला आणि आपलं कुठलंही नुकसान या हल्ल्यामध्ये झालं नाही. आपली काही जी माणसं मारली गेली पुंछमध्ये ते त्यांनी नागरी वस्तीवरती हल्ला केला होता ते झालं, पण मिलिटरी टार्गेट तर काही झालं नाही. तर आपली अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम जी आपण डेव्हलप केलेली आहे त्यांनी खूप चांगलं काम केलं. पाकिस्तानकडे जी शस्त्र होती ही सगळी चीनी बनावटीची होती की चीनी शस्त्रांची म्हणजे क्षमता आपल्या मेक इन इंडियाच्या क्षमतेसमोर कमी पडली. म्हणजे काही ड्रोन्स चीनची होती, काही ड्रोन्स तुर्कस्तान म्हणजे टर्कीची होती, तर त्यांना सुद्धा बर्बाद करण्यात आपल्याला यश मिळालं.
संरक्षण क्षेत्रातली आयात कमी करत आहोत आणि निर्यातदार बनत आहोत. दुसरी मोठी उपलब्धी म्हणजे महिलांची संख्या लष्करातली वाढली आहे, याचा कसा फायदा होईल काय सांगाल?
असं आहे, महिलांकडे काही कौशल्य असतं, महिला जास्त ऑनेस्ट असतात. म्हणजे जिथे ऑनेस्टीचा संबंध असतो तर तिथे त्यांना <laughs> कॉन्ट्रॅक्ट सॅलरी असेल तर ते जास्त चांगलं असतं. डॉक्टर्समध्ये महिलांचं काम हे खूप चांगलं राहिलेलं आहे. इंटेलिजन्स गॅदरिंगमध्ये म्हणजे जिथे तुम्हाला अनालिसिस करावं लागतं, थोडा बुद्धीचा वापर करतो, त्याच्यात त्यांचं काम हे चांगलं राहिलेलं आहे. जिथे ह्युमन रिसोर्सेस मॅनेजमेंट आहे आणि त्या आर्मीमध्ये फार, कारण 12-13 लाख संख्या आहे हो, तर तिथे त्याच्यात त्यांचं म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशन त्यांचं काम हे खूपच चांगलं राहिलेलं आहे. तर ही चांगली कामं आहेत. इव्हन ज्याला म्हणायचं की रिसर्च म्हणजे जसं आता खास सायबर अटॅक्स वगैरे जे आहेत तर ते टेक्निकल स्किल आहे, तर त्याच्यात पण त्यांचं काम हे खूप चांगलं राहिलेलं आहे. तर तिथे हा जो महिलांचा जो सहभाग आहे त्याच्यात नक्कीच फायदा होतो, याच्यात काय डाऊट नाहीये. फक्त त्यांचा वापर हा योग्य कामाकरता करायला पाहिजे, म्हणजे नारी शक्तीचा योग्य वापर करायला पाहिजे. जी कामं सगळी मेल करता आहेत म्हणजे तो अट्टहास सुद्धा आपण करायला नको, हे आपल्याला क्लिअर पाहिजे.
सर, आपण आतापर्यंतची संरक्षण क्षेत्रातली प्रगती बघितली, पण तरी आता आव्हानं कुठली आहेत?
आपण प्रगती खूपच केलेली आहे, याच्यात काही डाऊट नको. आपण चीनच्या एक पाऊल पुढे राहायला पाहिजे. आज चीन ही मॅन्युफॅक्चरिंग पॉवर हाऊस आहे. म्हणजे चीनविषयी बोलायचं म्हटलं तो एक वेगळाच विषय होईल. तर आपण आपल्या शस्त्रांची निर्यात जी आहे अजून खूप जास्त वाढवायला पाहिजे आणि याच्याकरता टार्गेट जी आहे ते आफ्रिकन कंट्रीज आहेत. आपली शस्त्र फिलिपिन्सकडे जायला पाहिजेत, आपली शस्त्र तैवानकडे जायला पाहिजेत, याच्यामुळे चीनच्या विरोधामध्ये ही शस्त्र कशी काम करतात हे सुद्धा सिद्ध होईल. आणि कारण शेवटी चीनशी लढाई तर आपल्याला म्हणजे लढाई रोजच चालू आहे, परंतु पण पारंपरिक लढाई, तर त्याकरता आपण प्रगत राष्ट्रांप्रमाणे आपली शस्त्र सगळ्या ठिकाणी जर निर्यात करता आली, इन्क्लुडिंग प्रगत राष्ट्रांना, तर ते खूप चांगलं होईल. आणि तो प्रयत्न सुद्धा आपला आता बऱ्यापैकी सुरू आहे. उदाहरणार्थ इंग्लंडचं किंवा ब्रिटनचं, तर त्यांच्या ज्या मोठ्या बोटी आहेत त्यांचं मेंटेनन्स जे इंग्लंडमध्ये होतं त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये आपण करू शकतो, तर ते आपण करायला पाहिजे. याच्याशिवाय त्यांना काही स्पेअर पार्ट्स लागतात की काही ज्याला आपण फास्ट मुव्हिंग स्पेअर पार्ट्स म्हणतो, तर ते आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला पूर्णपणे सगळ्या सिस्टीम्स रिप्लेस करता येणार नाहीत, पण आपल्याला मेंटेनन्समध्ये, रिपेअर्समध्ये, टेक्निकल नो हाऊमध्ये, स्किल ट्रेनिंगमध्ये, काही त्यांना पार्ट बनवून देण्यामध्ये आपला हा सहभाग येणाऱ्या काळामध्ये हा अजून जास्त वाढवायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपली प्रगती होईल. तर तो एक भाग झाला. आणि दुसरं काय की जी फ्रंट एंड, ज्याला आजकाल एक शब्द वापरला जातो डिसरप्टिव्ह टेक्नॉलॉजी. पहिले काय होतं की टेक्नॉलॉजी ही अतिशय सिक्वेन्शियल असायची. म्हणजे काय की समजा आपल्याकडे एक रणगाडा आहे, त्याचं नाव समजा विजयंत रणगाडा आहे, तर त्याचा हा विजयंत लाईफ संपलं की त्याचा पुढे त्याची बदली कोण करणार, तर विजयंत मार्क 2, म्हणजे अजून जास्त तेज चालणारा रणगाडा, अजून जास्त, म्हणजे रणगाड्याचा रिप्लेसमेंट दुसरा रणगाडा होतं की जो जास्त त्याची रेंज होती, जास्त हे होत, आणि त्याचा रिप्लेसमेंट अजून जास्त चांगला रणगाडा, विमानाचं रिप्लेसमेंट काय अजून चांगलं विमान, अजून चांगलं विमान. पण आता तसं नाहीये. विमानाची रिप्लेसमेंट अँटी एअरक्राफ्ट गन्सनी होऊ शकते का? होऊ शकते. तर म्हणजे ही जी टेक्नॉलॉजीमध्ये जे रिव्होल्युशन होतं आहे याच्यामध्ये आपल्याला या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला खूप काही काही पुढे जायचं आहे. सुरू झालेलं आहे. आपल्याकडे आपलं सेमी कंडक्टर मिशन सुरू आहे, आपल्याकडे आपलं AI mission सुरू आहे. म्हणजे ही सगळी म्हणजे आपण जे म्हणतोय काही असं नाही की आपण काही आज मोठा मोठा शोध लावला आणि पुढे जायला पाहिजे, हे सगळं सुरू आहे. आपला जो संशोधन करायचा जो वेग आहे कमीत कमी आपण चीनच्या लेवलला पोहोचायला पाहिजे. दुसरं, आपल्याला याच्यामध्ये अजून जास्त बजेट वाढवायला पाहिजे. तर याच्याकरता आपल्याला सगळंच बजेट काय आपण वाढवू शकत नाही, तर त्याकरता जे आपले मित्र राष्ट्र आहेत, खास तर जपान आहे, तैवान आहे, की ज्यांचे शत्रू कॉमन आहेत, त्यांची मदत घ्यायला पाहिजे. आणि तिसरं, प्रायव्हेट सेक्टरचं पार्टिसिपेशन जे आहे ते अजून वाढवायला पाहिजे. हे तीन मोठे ज्या गोष्टी आहेत या आपण येणाऱ्या काळामध्ये करायला पाहिजे.
एकूणच या दशकामध्ये भारत एक आयातदार न राहता संरक्षण क्षेत्रातली निर्यातदार देश म्हणून ओळख निर्माण करत आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण या क्षेत्रातलं संशोधन वाढवायला पाहिजे, तंत्रज्ञान वाढवायला पाहिजे आणि बजेटही वाढवायला हवंय. शिवाय मित्र राष्ट्रांचं सहकार्य घेणंही आवश्यक आहे. सर, आपण आमच्या स्टुडिओत येऊन ही महत्त्वपूर्ण माहिती दिलीत याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
धन्यवाद.